शुभ सकाळ. आज आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलोय, तो म्हणजे भारताचा भूगोल एक दृष्टिक्षेपात. मित्रांनो, लक्षात असू द्या. आपल्या भारताचा जर विचार केला मित्रांनो, आपल्या भारताचे क्षेत्रफळ जर बघितलं 32,87,264 263 चौरस किलोमीटर आहे, लक्षात असू द्या. आपल्या भारतामध्ये क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे राज्य जर बघितलं तर राजस्थान नावाचं राज्य आहे, लक्षात असू द्या. दुसऱ्या नंबरला जर बघितलं मित्रांनो तर मध्य प्रदेश आहे आणि आपल्या महाराष्ट्राचा क्षेत्रफळामध्ये आपल्या भारतामध्ये तिसरा क्रमांक लागतो, हे पण तुम्हाला माहीत पाहिजे. आणि भारताचा लोकसंख्येत जर विचार केला तर लोकसंख्येमध्ये सध्या जगामध्ये एक नंबरचा देश भारत देश आहे. आणि भारतामध्ये जर विचारलं सर्वात जास्त लोकसंख्या असणारं राज्य तर तेव्हा उत्तर प्रदेश उत्तर करायचं आहे. आणि दुसऱ्या नंबरचं लोकसंख्येमध्ये सर्वात जास्त लोकसंख्या असणारं राज्य आहे त्याचं नाव महाराष्ट्र आहे, लक्षात असू द्या मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्या भारताची उत्तर दक्षिण जी लांबी आहे मित्रांनो, आपल्या भारताची उत्तर दक्षिण लांबी 3214 किलोमीटर आहे, लक्षात असू द्या. आणि आपल्या भारताची पूर्व पश्चिम जी लांबी आहे ती आहे 2900 किलोमीटर, हे पण माहीत पाहिजे, लक्षात असू द्या. आपल्या भारताच्या समुद्र किनारपट्टीचा विचार केला तर आपल्या भारताला जवळजवळ 7517 किलोमीटरचा समुद्र किनारा लागला आहे. त्यामध्ये सर्वात जास्त समुद्र किनारा लागलेला आहे ते राज्य आहे मित्रांनो गुजरात. गुजरातला 1600 किलोमीटर समुद्र किनारा लागला, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर सर्वात कमी समुद्र किनारा जर बघितला तर गोवा या राज्याला लागला मित्रांनो. गोव्याला फक्त 101 किलोमीटरचा समुद्र किनारा लागला आहे, हे पण तुम्हाला माहीत पाहिजे. त्यानंतर तुम्हाला जर असा प्रश्न विचारला मित्रांनो, कोणत्या राज्याला समुद्र किनारा लागलेला नाही सध्या, तर त्याचं उत्तर सरळ सरळ आंध्र प्रदेश तुम्हाला माहीत पाहिजे, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर आपल्या भारताच्या जी मुख्य मुख्य भूसीमा आहे म्हणजे भारताची मुख्य सरहद आहे त्याला सरळ सरळ बघितलं तर त्याला फक्त 6100 किलोमीटरचा समुद्रकिनारा लागला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये बेट सोडून दिले आणि जर बेटासहित विचारलं 7517 किलोमीटर, लक्षात असू द्या. आपल्या भारताची भूसीमा एकूण आहे मित्रांनो 15,200 किलोमीटर चौरस, लक्षात असू द्या. आणि आपल्या भारतामध्ये बांगलादेश नावाचं राज्य आहे, तर या बांगलादेश नावाचा देश आहे, या बांगलादेश देशाला भारताची सर्वात जास्त भूसीमा लागलेली आहे ती म्हणजे 4096, लक्षात असू द्या. आणि सर्वात कमी भारताला जर कोणत्या देशाची भूसीमा लागली असेल तर त्याचं उत्तर आहे अफगाणिस्तान. काय उत्तर आहे मित्रांनो? अफगाणिस्तान आहे, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर भूसीमाबद्दल सांगितलं मी. आणि आपल्या भारताच्या आजूबाजूला जेवढे देश आहे त्यांनी भूसीमा लागेल त्याची शॉर्टकट माहीत पाहिजे. बचपन में MBA KIA, लक्षात असू द्या. काय? बचपन में MBA KIA, लक्षात असू द्या. बचपन में म्हणजे ब म्हणजे बांगलादेश, च म्हणजे चायना, प म्हणजे पाकिस्तान, ने म्हणजे नेपाळ, एम म्हणजे सरळ सरळ म्यानमार होतो, बी म्हणजे भूतान होतो, MBA KIA, लक्षात असू द्या. एवढे बेसिक गोष्टी माहीत पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. क्षेत्रफळानुसार आपल्या भारतामध्ये सर्वात मोठा जो जिल्हा आहे जो गुजरातमध्ये, त्याचं नाव कच्छ आहे, हे पण तुम्हाला माहीत पाहिजे. आणि क्षेत्रफळानुसार सर्वात छोटा भारतात जो जिल्हा आहे त्याचं नाव आहे माहे पुद्दुचेरी, हा पण माहीत पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या.
त्याच्यानंतर भूसीमा झाली, याच्याबद्दल सांगितलं. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला मित्रांनो लक्षात असू द्या, आता मी तुम्हाला वनाबद्दल सांगतो, लक्षात असू द्या. आपल्या भारतामध्ये वन क्षेत्राचा जर विचार केला, सध्या सर्वात जास्त वन क्षेत्र मध्य प्रदेश राज्यात आहे, लक्षात असू द्या. म्हणून आपल्या भारतामध्ये वाघांची सुद्धा संख्या मध्य प्रदेशमध्ये आहे, हे पण तुम्हाला माहीत पाहिजे. जर तुम्हाला प्रमाण विचारलं मित्रांनो, आपल्या भारतात कोणत्या राज्यामध्ये वनांचे प्रमाण जास्त आहे, त्याचं उत्तर तुम्हाला मिझोराम करायचं आहे, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर मिझोराम. सर्वात कमी जर विचारलं, भारतामध्ये सर्वात कमी वनांचे प्रमाण कुठे, तर हरियाणा उत्तर करायचं, लक्षात असू द्या. आणि आपल्या महाराष्ट्राचं सुद्धा माहीत पाहिजे मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये वनाचे सर्वात जास्त प्रमाण जे आहे तर वनाचे सर्वात जास्त प्रमाण गडचिरोली आहे. आणि सर्वात कमी जर विचारलं लातूर आहे. जर लातूर तुम्हाला ऑप्शनमध्ये दिला नाही तर मुंबई उपनगर उत्तर करायचं मित्रांनो, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर आजचा जो दिनविशेष सांगतो मित्रांनो, तो पण ऐकून घ्या. आजची तारीख आहे 8 ऑक्टोबर. आज भारताचा हवाई दल दिन आहे, हे पण तुम्हाला माहीत पाहिजे, 8 ऑक्टोबर. त्याच्यानंतर सरळ सरळ जर बघितलं, आपल्या भारताचा जो आर्मी डे असतो, भारताचा जो लष्कर दिन असतो तो 15 जानेवारीला असतो. आणि आपल्या भारताचा जो नौदल दिन असतो तो 4 डिसेंबरला असतो. आणि पोलीस प्रशासनाचे काही 2-3 दिवस महत्त्वाचे, ते पण माहीत पाहिजे तुम्हाला. SRPF दिवस 6 मार्चला असतो आणि पोलीस दिन जो असतो, पोलीस दिन तो 2 जानेवारीला असतो, हे पण माहीत असू द्या. आणि सर्वात महत्त्वाचा जो पोलीस स्मृती दिन असतो तो सरळ सरळ मित्रांनो 21 ऑक्टोबरला असतो, हे पण माहीत पाहिजे. अशीच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या इंस्टाग्राम पेजला व यूट्यूब चॅनलला police_bharti_topper712 याला फॉलो करा. उद्या नवीन असा एक सुंदर व्हिडिओ घेऊन भेटू मित्रांनो उद्या.